तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सामाजिक तणाव निर्माण करतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही टीका केली आहे. पराभवाच्या भीतीतून हर्षवर्धन सपकाळांची ही टीका आहे. सपकाळांच्या टीकेवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
दरिंदा शब्दाचा अर्थ क्रूर होतो आणि देवेंद्र फडणवीस क्रूर आहेत आणि देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये जो सामाजिक तणाव आहे ते निर्माण करतायत आणि त्या अर्थाने क्रूर पद्धतीनं जाती जाती धर्माधर्मात पंथा पंथात भांडणं लावणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे आणि ते दरिंदे याचा अर्थ ते क्रूर आहेत. हा थेट मी केलेला आरोप जो आहे हा सत्य आहे, माझ्या आरोपात तथ्य आहे आणि करिता त्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे.
जेव्हा पराजयाचा आपल्याला भास होतो, पराजय जेव्हा जवळ दिसतो आणि पराजयातून काँग्रेस पार्टी सावरत नाहीये आणि पुढचाही पराभव दिसतोय, म्हणून अशी विषारी टीका आमच्या नेत्यावर त्यांनी केलेली आहे. या टीकेमुळं काँग्रेसचं प्रचंड नुकसान होईल.